नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कांद्याविषयी एक नवीन न्यूज आली आहे, ती बघूया. मित्रांनो, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला बघूया न्यूज काय आहे. मित्रांनो, दराअभावी कांदा पट्टा सुन्न, कर्जबाजारीपणा आणि प्रापंचिक तणावात वाढ, भावांतर योजना तात्काळ लागू करण्याची मागणी, निर्यात धोरण 5 वर्षे स्थैर्यता राखण्याचे आव्हान, अशा प्रकारे बातमी आहे. चला बघूया शॉर्टकटमध्ये. कांद्याच्या प्रमुख बाजारपेठा आवकेने सध्या ओसंडून वाहत आहे. कांद्याचे 60 ते 70 लाख टन अतिरिक्त उत्पादन झाले आहे. दराअभावी कांदा पट्ट्यात प्रचंड तणाव आहे. शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा देण्यासाठी भावांतर योजनेची गरज आहे. याशिवाय दर अनुदान रक्कम आणि मुदत वाढण्याची आवश्यकता आहे, असे माननीय नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील म्हणाले. मित्रांनो, हा संदर्भ आजच्या पेपरमधूनच घेतलेला आहे. मित्रांनो, कांद्याला अगदी मोड फुटेस्तोवर वाट पाहिल्यानंतरही दरात सुधारणा होत नसल्याने शेतकऱ्यांना अस्वस्थता वाढली आहे. प्रति क्विंटल 200 रुपये कांदा अनुदान, प्रति क्विंटल 200 रुपये कांदा अनुदान राज्य सरकारने जाहीर करूनही दिलासा मिळत नसल्याची नुकत्याच जिल्ह्यात झालेल्या शेतकरी आत्महत्येने अधोरेखित केलेले आहे. या सर्वाधिक साठवणुकीतील उन्हाळ कांद्याला अत्यल्प दर मिळाल्याने प्रापंचिक हातबलताही वाढले आहे. कमी दरामुळे निर्माण होणाऱ्या समस्या सरकारने गांभीर्याने पाहण्याचे आवाहन अभ्यासकांनी शेतकरी संघटनाकडे केलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.